अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या आयुष्यात आपल्याला काही गोष्टी पाहिजे असतात. लव्ह मॅरेज करायचं असतं, आपल्याला सक्सेस व्हायचं असतं, शिक्षणामध्ये प्रगती करायची असते, आपल्याकडे आपल्याला नोकरी मोठ्या पदावर करायची असते, सरकारी नोकरी पाहिजे असते, आपल्याला आपल्या मुलांचं लग्न व्हायला पाहिजे असतं चांगल्या मुलीशी, सुसंस्कृत मुलीशी. आपल्या मुलीला नवरा जो मिळायचा आहे तो चांगला, सुशिक्षित, सुसंस्कारित आणि कर्तबगार पा पाहिजे असतो. आपला व्यवसाय भरपूर चालावा, आपल्या घरात सतत पॉझिटिव्ह घडावं, यासाठी म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी पाहिजेत त्या, म्हणजे आपल्या नवरा बायकोचं पटत नसेल, आपल्या घरात खूप कटकटी असतील, आपल्या घरात सतत वारंवार भांडणं असतील, ते दूर करण्यासाठी म्हणजे फक्त आणि फक्त सक्सेस आणि सकारात्मक गोष्टी करण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे आणि तो उपाय एक छोट्याशा शब्दानं होणार आहे. बघा, आपल्या ब्रह्मांडामध्ये एक खूप मोठ एक खूप मोठी शक्ती असते आणि हे आपल्याला माहीत नसते आणि ही ह्या शब्दातून आपल्याला शक्ती मिळत असते. काय करायचं आहे आपल्याला, बघा, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, देवघरात बसायचं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा ग्लास असावा किंवा काचेचा ग्लास असावा, स्टीलचा ग्लास नको. एक काचेचा ग्लास घेतला तर उत्तम, नसेल तर तांब्याचा ग्लास घ्या आणि त्या ग्लासमध्ये पाणी भरून घ्या आणि तो आपण आपल्या हातामध्ये धरायचा आणि अकरा वेळा क्लीम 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 असं बोलायचं आणि हे पा त्या पाण्यावरती एक हळू फुंकर मारायची आणि ते पाणी आपण प्राशन करायचं, प्यायचं. त्यावेळेला आपल्या मनातली इच्छा पॉझिटिव्ह बोलायची. समजा मी एक गोष्ट सांगते, मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे, त्यामध्ये अकरा वेळा क्लीम क्लीम बोललेले आहे, फुंकर मारलेला आहे आणि माझ्या मुलीचं चांगल्या मुलाशी, सुसंस्कृत, निर्व्यसनी, कर्तबगार मुलाशी लग्न झालेलं आहे असं बोलून ते पाणी प्यायचं. म्हणजे तुम्ही कुठली आज किंवा माझा खूप व्यवसाय वाढलेला आहे, माझ्या व्यवसायातून मला खूप नफा झालेला आहे, मला खूप व्यवसायात प्रगती झाली असं म्हणून तुम्ही ते पाणी प्यायचं. कारण क्लीम हा शब्द छोटासा जरी वाटत असला तरी ह्या शब्दामध्ये खूप पॉवर आपल्याला मिळते आणि आपल्या त्या शब्दातून ईश्वराबरोबर आणि युनिव्हर्सबरोबर आपलं कनेक्शन होतं. कारण क्लीम ह्या शब्दाचा अर्थ आहे ओम क्लीम कृष्णाय नमः. ह्या शब्दाचा अर्थ ओम क्लीम कृष्णाय नमः आहे. आणि हा शब्द छोटा जरी असला तरी हा शब्द ठाकूरजीचा आणि कालीमाचा पण आहे. आणि ह्या शब्दाला खूप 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 म महत्त्व आहे. आणि हे आपण जे क्लीम शब्द आहे हा बोलत असताना बघा, ओम क्लीम कृष्णाय नमः या शब्दाचा अर्थ क्लीम आहे असा अर्थ आहे. आणि क्लीम या शब्दात खूप त्या क्लीम या शब्दापासून आपल्याला खूप पॉवर मिळत असते. आणि आपलं हे ज्यावेळेला क्लीम बोलत असतो त्यावेळेला आपलं कनेक्शन ईश्वराशी, देवाशी आणि युनिव्हर्सशी होत असतं. आणि आपल्याला युनिव्हर्स म्हणून मधून आपल्याला खूप फायदा होत असतो. आणि ह्या एक म्हणजे आपण पाणी छोटंसं एक ग्लास पाणी आणि त्यामध्ये क्लीम बोलून जो उपाय करायचा आहे तो उपाय आपल्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीसाठी आपल्याला करायचा. आपल्या कुठलीही मनातली चांगली गोष्ट, पॉझिटिव्ह गोष्ट करण्यासाठी आपल्याला हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करायचा. ह्या उपायानं तुमच्या आयुष्यात सगळं सकारात्मक घडेल. आणि हे केल्यानंतर thank you universe, thank you universe म्हणायला विसरू नका. हा ॲस्ट्रॉलॉजीनुसार उपाय आहे. हा उपाय तुम्ही सगळ्यांनी नक्की करा. या उपायातून तुम्हाला सगळ्यांना फायदा नक्की होईल. तुमची कुठलीही मनातली, तुमच्या मुलांना गव्हर्मेंट जॉब लागण्यासाठी असू दे, तुमच्या मुलांच्या लग्नासाठी असू दे, तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती असू दे, तुमच्या मुलांचं, नवऱ्याचं, मुलींचं प्रमोशनसाठी असू दे, तुमच्या व्यवसायासाठी असू दे, कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी तुम्हाला हे हा छोटासा पाण्याचा उपाय करायचा आहे. अगदी उपाय साधा सोपा वाटतो पण खूप महत्त्वपूर्ण आहे. एक ग्लास, शेवटी एकदा अजून एकदा सांगते, एक ग्लास काचेचा किंवा तांब्याचा ग्लास घ्या, पाणी भरून घ्या आणि त्या पाण्यात बघून तुम्ही अकरा वेळा क्लीम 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 बोला आणि नंतर फुंकर मारा त्या पाण्यावर आणि ते पाणी प्या आणि पॉझिटिव्ह बोला. शंभर टक्के तुमचं काम होणारच. तुम्ही हा उपाय करून बघा. हा उपाय किती वेळा करायचा तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं रोज केला तरी चालेल. केव्हाही कुठल्याही दिवसापासून करू शकता, कुठेही बसून करू शकता. हे नक्की उपाय करा. तुमच्या आयुष्यातला बदल तुम्ही स्वतः घडवाल आणि तुमचं आयुष्य चांगलं होऊ द्या असं स्वामीचरणी प्रार्थना करते. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.